नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणी आणि माझ्या सर्व भावांना माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर चार दिवस झाले व्हिडिओ आले नाही, त्याचे कारण सांगते मी. आमच्या घरात होतं लग्न, तर मी पुण्याला गेलेली होती लग्नाला वीस तारखेला. त्याच्यासाठी दोन दिवस आराम केला आणि आता आपलं ब्लाउजांचं काम सुरू केलेलं आहे. तर हे बघा, एकाच कस्टमरचे आहे हे ब्लाऊज, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकाच कस्टमरचे हे ब्लाऊज बघू शकता तुम्ही. हे एक आहे, हे पिवळ्या कलरचे एक आहे आणि हे वेगळं माप आहे. तर हे जे फुलं खूप मोठं माप आहे, ते नंतर शिवायचं आहे मला, एवढं गरजेचं नाही आहे. पण हे हे एक माप, हे एक माप आणि आतमध्ये पण दाखवते तुम्हाला. हे बघा, हे दोन माप आहे. तर असे दोन मापाचे मला ब्लाऊज शिवायचे आणि हे मला उद्या संध्याकाळपर्यंत त्याची स्टिचिंग करून त्याचे मी अस्तर मागवले आहेत, बघू शकता तुम्ही. हे अस्तर आणलेले आहेत मी त्याचे. तर हे बघा, याचा अस्तर हे आणलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि या साडीवरचा हा फॉल आहे, अस्तर आहे माझ्याकडे, एका कस्टमरचे आणलेले आहे मी. ते सध्या मी आता याला वापरून घेणार आहेत, हे सध्या मी याला वापरून घेणार आहेत. आणि बघा, हे अस्तर याचा आणि याचा अस्तर पण माझ्याकडे आहेत ऑलरेडी पहिलेच. तर मला हे चार ब्लाऊज आणि ही साडी मला उद्या संध्याकाळपर्यंत चार वाजेपर्यंत द्यायची आहे. आणि बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे दोन ब्लाऊज मी स्टिचिंग केले, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे ब्लाऊज स्टिचिंग केलं, बघू शकता तुम्ही. हे ब्लाऊज स्टिचिंग केलेलं आहे, बघू शकतात. आणि हे ब्लाऊज माझ्याकडे किती वर्षा म्हणजे सॉरी किती महिन्यांपासून होतं, तीन चार महिन्यापासून, मला काही माहिती नव्हतं. या कस्टमरने हे ब्लाऊज माझ्या मुलाकडे दिलेलं होतं, त्याच्यामुळे हा विपत पडला. तर बघू शकता तुम्ही, हे साडेनऊच्या छातीचं ब्लाऊज आहे, फोर टेक्स ब्लाऊज हे बघू शकतात. तर हे रेडी झालेलं आहे, आता याला फक्त काचपटणी करायची आहेत. आणि हे प हे ब्लाऊज पण बघू शकतात तुम्ही. हे बघा, हे ब्लाऊज आणि हे ब्लाऊज लाल कलरचे, हे ब्लाऊज दोघं एकाच कस्टमरचे आहे. पण त्यांनी काय केलेलं आहे ना, हा कपडा जो आहे हा खूप सिल्क आणलेला आहे, खूपच सिल्की हा कपडा, त्याच्यामुळे तर बघू शकता तुम्ही. आणि हा आहे ना गोलगडा आहे, याला मी पूर्ण लेस लावलेली आहे गळ्याला, पाठीला, बघू शकतात.
आणि याला लेस नाही लावलेली मी, फक्त चौकोनी कडा टाकलेला आहे, बघू शकतात तुम्ही. चौकोनी कडा आहे, बघू शकतात. आणि हे पण फोर टक्स आहे, बघू शकतात तुम्ही. हे पण फोर टक्स आहे, बघू शकता. आणि आता मला हे कसे करून उद्या संध्याकाळपर्यंत द्यायचे, कारण त्यांना परवाची ट्रेन आहे. आणि एवढे ब्लाऊज मला द्यायचे, एकाच कस्टमरचे ते ब्लाऊज, बघू शकतात तुम्ही. तर चला, आणि त्याच्या आधी ना मला हे ब्लाऊज स्टिचिंग करून द्यायचे आहे, कारण मला ना त्यांनी एकोणीस तारखेला पाहिजे होतं त्यांना, पण माझ्या घरी लग्न कार्य असल्या कारणाने मला ते आलं नाही. तर बघू शकता तुम्ही ब्लाऊज मला आता हे कटोरी ब्लाऊज आहे, तर हे मला आता स्टिचिंग करायचे आहे आणि हे झाल्याच्यानंतर मग मी ब्लाऊजचं कटिंग करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, तर तुम्ही बघू शकता ते बघा, हे मी तुम्हाला पिवळ्या कलरमध्ये दाखवलेलं होतं ते ब्लाऊज. हे प पहिले सध्या मी कटिंग केलेलं आहे आणि मला दुसरं पण दाखवते मी. हे बघा, हे मी पोपटी कलरचे त्या मावशी काही आलेल्या नाही आहेत, पण मी त्यांना उद्या कसे करून देणार आहे ब्लाऊज, बघू शकता तुम्ही. हे कटोरी ब्लाऊज आहे, तर कपडा खूप शिल्लक राहिला त्याचा, बघू शकतात. आणि याचे ना धागे धागे खूप निघतात, बघू शकता तुम्ही. तर हे खूप सांभाळून शिवायचे आहे, कारण कपडा खूप सटकतो आहे, त्याच्यामुळे हे नंतर शिवणार आहे मी. पण सगळ्यात पहिले मला हे शिवायचे. हे फोर टेक्स ब्लाऊज आहे, हे तुम्हाला दाखवलं मी प व्हिडिओमध्ये पहिले की एकाच कस्टमरचे चार ब्लाऊज आहे. त्याच्यामध्ये मी सुरुवातीला हे घेतलं. हे बघा, हे पाठीमागचा भाग आहे, हे पुढचा भाग आहे आणि ही योगपट्टी आहे आणि ही हाताची पाही आहे. हाताच्या पाहीला आपल्याला इथं जोड येतो, बघू शकता तुम्ही. हाताच्या पाहीला इथं जोड येतो, तुम्ही हा जोड लावणार आहे, बघू शकता तुम्ही. तर चला, तर सध्या आता मी बाकीचे व्हिडिओ तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ते हे शिवून झालं की मी तुम्हाला दाखवते, त्याचं स्टिचिंग हे शिवून झाल्यावर दाखवते मी तुम्हाला. तर चला, देऊन दिलेलं आहे, बघू शकतात. आता आपल्याला फक्त आकार द्यायचा आहे, तर बघू शकतात तुम्ही. पट्टी कुठे गेली? तर बघा, मी असा आकार देऊन घेते. आकार देऊन झालेला आहे आपला आपला आकार. हे बघा, आपला आकार देऊन झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
आणि दंड घेर पकडून दोन इंचाची मार्किंग केली, बघू शकतात. जोड असल्या कारणाने ना आपल्याला थोडा प्रॉब्लेम येतो, पण मी काय करते, जास्त माप असलं मोठं तर मी दोघी साईडनं जोड देते आणि कमी असलं ना तर एका साईडनं जोड देते मी. तुम्ही बघू शकतात. आणि त्या साईडने मला मार्किंग करायची गरज नाही, कारण हे बघा मी अशी मार्किंग करते, पण आपण पुढे जॉ जॉईन केल्यानंतर बरोबर लक्षात राहतं आपल्या की आप कसं आहे काय. तर बघू शकता तुम्ही. बघा मी ब्लाऊज आपलं कंप्लीट झालेलं आहे, बघू शकतात. काल माझी तब्येत अचानक खराब झालेली होती, काय कोणास ठाऊक माझ्या पोट अचानक दुखायला लागलं आणि इतकं दुखायला लागलं की विचारूच नका. तर बघू शकता तुम्ही ब्लाऊज आपलं रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि याला सुंदर अशी दोरी लावलेली, लटकन लावलेलं आहे, बघू शकतात. आणि ना ह्या हाताला ना मला डिझाईन सांगितलेली होती, तर कपडा कमी असल्या कारणाने मी डिझाईन टाकू शकले नाही. तर बघा अशा प्रकारे आपले दुसरं पा ब्लाऊज पण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी ब्लाऊज कालच कटिंग केलेलं होतं रात्री, बघू शकतात. तर हे बघा आपला दुसरा ब्लाऊज पण मी कटिंग करायला घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर हा खूप एकदम पतला कपडा आहे, खूपच पतला कपडा आहे हा. आणि पुढचा भाग आपला रेडी झालेला आहे, बघू शकतात. तर अशा प्रकारे मला आजचे चार ब्लाऊज टारगेट पूर्ण करायचे आहे. आणि आपला पुढचा भाग पण तयार झालेला आहे. पुढचा भाग हा हे बघा, ही पाई पाई पण आपले तयार झालेले, पाईला पण जोड आलेला आहे, बघू शकता तुम्ही. नेहमीप्रमाणे मी नेहमीप्रमाणे पुढे जॉईन केलेलं आहे, बघू शकतात. आणि कपडा इतना सिल्क आहे ना, सिल्क नाही म्हणजे खूपच पतला आहे, खूपच पतला आहे कपडा. म्हणजे तुम्हाला सांगते, असं शिवते ना तो वसरतो तो कपडा, असं शिवते तो वसरतोय. आणि मेन ॲक्च्युली याला काय झालेलं आहे ना, कपडा खूपच कमी पडलेला आहे, त्याच्यामुळे तर मी जे आता सगळे ब्लाऊज कमेंट करून घेईन आणि मग तुम्हाला सा व्हिडिओमध्ये दाखवेल. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल ना तर माझे व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि जितके होईल तितके शेअर करा तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रांना, म मैत्रिणींना, परिवारातील आजूबाजूच्या लोकांना. तर त्याच्यासाठी तर बघू शकतात आपली पट्टी आयपट्टी पण तयार झालेली, पायपिंग पण तयार झालेली. आता प फक्त पाठीमागचा भाग रेडी करायचा बाकी आहे. तर चला, तर तुम्हा सगळ्यांना बाय, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.